नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत काळ आणि त्याचे प्रकार. तर जसं की आपल्याला माहितीच आहे काळ म्हणजे काय, तर एखादी गोष्ट कोण्या वेळेत घडते, काळ म्हणजे वेळ, कोणत्या वेळेला घडते हे सांगण्यासाठी काळ आणि त्याचे प्रकार हे उपयोगी पडतात. जसं की बघा, आपण आज काळ शिकणार आहोत, तर इथे मी काही तीन सेंटेन्स दिलेले आहे किंवा तीन वाक्य मराठीतील दिलेले आहे. तर एकूण काळाचे किती प्रकार आहे आणि काळ कसा ओळखतात आणि काळ म्हणजे काय हे आपण आज शिकणार आहोत. तर बघा, खालील काही तीन उदाहरणे इथे दिलेली आहेत. तर बघा, ही उदाहरणे काय आहेत, प्रत्येक वाक्यामध्ये वेगवेगळा बदल कसा आहे हे आपण बघणार आहोत. तर पहिल्या उदाहरणामध्ये दिलेलं आहे समीर व्याकरण शिकतो. दुसऱ्या उदाहरणामध्ये दिलेलं आहे समीर व्याकरण शिकला. तिसऱ्या उदाहरणामध्ये समीर व्याकरण शिकेल. तर बघा, प्रत्येक उदाहरण तुम्हाला जवळपास सारखं दिसते, पण त्यामध्ये थोडा फरक दिसतो. जसं समीर व्याकरण, समीर व्याकरण, समीर व्याकरण हे सगळे जे शब्द आहे ते सारखे दिसत आहे, फक्त शेवटचे जे शब्द आहे किंवा अक्षर आहे ते तुम्हाला वेगळं दिसत आहे. याच्या श याच्यामध्ये समीर व्याकरण शिकतो, शिकला आणि शिकेल यामध्ये फरक आहे. म्हणजे शिकणे किंवा शिकतो, शिकला, शिकेल हे जे आहे हे क्रियापद आहे. मुळात आपण कर्ता, क्रियापद, कर्म हे आधी ओळखायला पाहिजे. तर यामध्ये यामध्ये सांगितलेलं आहे समीर व्याकरण शिकतो. तर समीर काय करतो, तर व्याकरण शिकतो. त्याच्यानंतर समीर व्याकरण शिकला, तर समीर काय शिकला, तर व्याकरण शिकला. तर बघा, ही सगळी गोष्ट आपल्याला माहिती होण्यासाठी आपल्याला कर्ता, क्रियापद, कर्म हे माहीत होणे आवश्यक आहे. तर बघा, कर्ता म्हणजे काय, करणारा प्रमुख, जो मेन असतो, कारण कर्त्याशिवाय वाक्य पूर्ण होऊ शकत नाही. आणि क्रियापद, क्रिया म्हणजे कोणतेही केलेले काम किंवा हालचाल. तर इथे समीर काय करतो, शिकतो, म्हणजे शिकण्याची क्रिया सुरू आहे. मग काय शिकतो, तर व्याकरण. म्हणजे समीर हा कर्ता, व्याकरण हे कर्म आणि शिकतो हे क्रियापद. तर आता या क्रियापदामुळे वेळ कशी बदलते किंवा काळ कसा बदलतो ते बघूया. पहिल्या वाक्यात समीर व्याकरण शिकतो, शिकला आणि शिकेल असे तिन्ही क्रियापद आपल्याला वेगवेगळे दिसते. तर बघा, जेव्हा क्रियापदाच्या शेवटी तो, ती, ते, त्या, त असे जेव्हा शब्द येतात तर तो तो काळ असतो वर्तमान काळ. आता शिकतो म्हटल्यावर हा वर्तमान काळ आहे, वर्तमान काळ आहे. तर त्यानंतर दुसरं जे वाक्य आहे त्याच्यामध्ये काय आहे, शिकला. म्हणजे प्रत्येक वेळेस क्रियापद बदललं तर वाक्याचा अर्थ पण बदलतो आणि तो कोणत्या वेळेस शिकला किंवा त्याचा काळ कोणता आहे हे शिकले जातो आपण. दुसऱ्या वाक्यामध्ये आहे शिकला. शिकला म्हणजे काय, शिकून घेतलं.
म्हणजे शिकण्याची क्रिया पूर्ण झाली, म्हणजे हा आहे भूतकाळ. आणि तिसऱ्या वाक्यामध्ये दिलेलं आहे शिकेल. शिकेल म्हणजे अजून निश्चित नाही झालं की तो शिक शिकला का, तर जेव्हा तो भविष्यामध्ये शिकेल किंवा शिकणार आहे, म्हणजे एखादी क्रिया जेव्हा तो भविष्यामध्ये करतो तर ते झालं भविष्यकाळ. म्हणजे शक शिकतो म्हटलं तर हा झाला वर्तमान काळ, शिकला म्हटलं तर ते झालं भूतकाळ आणि शिकेल म्हणजे हे झालं भविष्यकाळ. तर म्हणजे आपण तीन काळाचे हे प्रकार आहे, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. आता तिन्ही काळ हे वेगवेगळे कसे बदलतात तर क्रियापदामुळे ते बदलतात. प्रत्येक काळामध्ये क्रियापदाचे वेगवेगळे रूप आपल्याला वापरावे लागते आणि त्याच्यामुळेच आपल्याला तो काळ ठरवता येतो. म्हणजे आता तुम्हाला लक्षात आलेले असेल की जेव्हा मराठीतील वाक्यात क्रियापदाच्या शेवटी तो, ती, ते असेल तर तो वर्तमान काळ झाला आणि जेव्हा मराठीतील वाक्यात क्रियापदाच्या शेवटी ल, ला, ली, ले, लो असेल तर तो झाला भूतकाळ. आणि जेव्हा मराठीतील वाक्यात क्रियापदाच्या शेवटी ल, न, उ, ना, र म्हणजे ल, न, उ, ना, र म्हणजे कसं शिकेल झालं, शिकणार झालं, तिथे आपण नार लावतो है ना, शिके न झालं, म्हणजे जेव्हा आपण असे शब्द नार, न, ल असे शब्द लावतो तेव्हा तो भविष्यकाळ झालेला असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काळ आणि त्याचे प्रकार आणि या वाक्यावरून काळ कसा बदलला ते शिकलेलं आहोत. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा.